हे पीक आहे चिया सीड. औषधी गुणाने परिपूर्ण असलेलं हे पीक यवतमाळ जिल्ह्यामध्ये क्वचितच घेतलं गेलं, परंतु दिग्रस तालुक्यातील आरंभी या गावच्या एका शेतकऱ्याने घेतलेलं हे पीक आहे. पाहूया याची सविस्तर माहिती. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा. दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भारत कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रयोगातून या क्षेत्राला नवीन भरारी दिवसेंदिवस भेटत आहे. पारंपरिक पिकं सध्या प्रत्येक ठिकाणी घेतल्या जातात. अशाही परिस्थितीमध्ये काही प्रयोगशील शेतकरी आहे जे आपल्या प्रयोगातून काहीतरी उत्पन्न वाढीचं आणि कृषी क्षेत्राला आपलं योगदान काहीतरी असावं आणि त्यातून कोणाला आदर्शही भेटावा, शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण व्हावं या हेतूनेही काही शेतकरी प्रयत्न करीत असतात. असेच एक शेतकरी आहे दिग्रस तालुक्यातील आरंभी या गावचे दशरथ भाऊ तडसे. त्यांनी आपल्या शेतामध्ये चिया या पिकाचा लागवड केलेली आहे. औषधी क्षेत्रातलं प्रकारातलं हे एक पीक आहे आणि दिग्रस तालुक्यामध्ये म्हणा किंवा मग यवतमाळ जिल्ह्यामध्ये या पिकाचं फार कमी लागवड होते. परंतु अशाही परिस्थितीमध्ये काहीतरी नवीन प्रयोग करण्याच्या दृष्टिकोनातून दशरथ भाऊ तडसे यांनी एक हिंमत केली म्हणावयास हरकत नाही, कारण की हा शेवटी प्रयोग आहे. यामध्ये यश मिळेल याची शक्यता, कारण की नवीन पीक असते, मार्गदर्शनाची कमी असते, बाजारपेठेचाही विषय असतोच. परंतु अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या शेतामध्ये चियाची लागवड केलेली आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी यामध्ये काय प्रयोग केलेले आहे. दशरथ भाऊ, पहिले तुमचं स्वागत आमच्या चॅनलमध्ये. आणि दिग्रस तालुक्यामध्ये असा प्रयोग करायचा बा, हे एक विचार कसा आला तुमच्या डोक्यात?
डोक्यामध्ये एक माझा मित्र आहे, त्याने मला 2 वर्षापूर्वी सांगितलं की तुम्ही बा तुमचं शेत जंगलाच्या काठाला असल्यामुळं वन्य प्राण्याचं तकलीफ आहे, त्याच्यामुळं याला वन्य प्राणी कोणी खात नाही, पण मार्केटमध्ये भाव बी चांगला मिळते याले. त्यामुळं मला 2 वर्ष झाले सतत सांगत होते. तर यावर्षी मी तिसऱ्या वर्षी मी त्यांच्याकडून बी आणलं, बी आणून मी पेरणी केली. आता हे माझं पीक या हिशोबात आहे. आता
लागवड खर्च किती आला एकरी?
लागवड खर्च कमीत कमी 10,000 रुपये, कमीत कमी.
म्हणजे एकरी?
नाही, एकरी नाही, 2 एकरा.
हा, 2 एकराला.
हो, 10,000 रुपये जास्त झाला माझ्या हिशोबाने.
बरं. आणि एक सरासरी उत्पन्न किती असते यात?
मला सरासरी उत्पन्न मला कमीत कमी 15 क्विंटल व्हायला पाहिजे 2 एकरामध्ये.
2 एकर.
हो.
आणि प्रति क्विंटल काय भाव आहे त्याचा?
कमीत कमी 15,000 रुपये.
एका क्विंटल?
हो, एका क्विंटल. हो.
वा वा, छान आहे.
हो.
आणि तुमचं जे पीक पाहिलं तर असं वाटतं की नक्कीच यामध्ये चांगलं पीक आहे. बरं, याची बाजारपेठ कुठं राहील?
बाजारपेठ एक तर मोठी मंडी आहे त्याची निमज मंडी.
हो.
निमज मंडीमध्ये तर आपण नेऊ शकत नाही, कारण एकटा कास्तकार असल्यामुळं.
हो.
तर निमज मंडी नाही, अकोल्यामध्ये याले मार्केट आहे, वाशिमले मार्केट आहे याच्यामध्ये.
भाव थोडासा कमी जास्त होऊ शकतो.
हा, भावामध्ये डबलचा फरक आहे.
पण एक प्रयोग झाला तर एक आपल्याला पुढं त्यातून आपल्याला नवीन एक शेतीचा प्रयोग मिळू शकतो.
निमज मंडीचा. हो. हो. हो, 2-3 कास्तकार मिळून जर असलं तर मग आपल्याला एखादी काही गाडी करून नेता येईल तिथं निमज मंडीमध्ये.
बरोबर.
एकट्या कास्तकाराला न्यायला परवडत नाही.
बरं, याचं प्रशिक्षण वगैरे कुठं घेतलं?
काही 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 घेतलं नाही, काहीच नाही घेतलं, प्रशिक्षण नाही घेतलं.
काहीच नाही. बरं, मित्राच्या मार्गदर्शनामध्ये आणि कारण की दिग्रस तालुक्यात काहीच नाही आहे.
हो, मित्राच्या मार्गदर्शनाखाली. हो हो, कृषी क्षेत्रावाल्यानं फक्त मला त्यानं एकच मार्गदर्शन केलं की त्याने मला औषधी पुरवली बस.
बरं, कृषी क्षेत्राचं काय विभागातून? बरं बरं.
हो, कीटकनाशक 2 फवारणीचं औषध दिलं.
आणि हे सरी आहे की वरंब पद्धती आहे की मग कशा पद्धतीने?
हे सरी पद्धती आहे.
बरं, पेरणी कशा पद्धतीने केली आहे?
हो, ट्रॅक्टरनं केली.
ट्रॅक्टरनंच?
हो, ट्रॅक्टर.
बरं बरं. आणि निंदन वगैरेचा खर्च याला
ट्रॅक्टरनं निंदन आम्ही घरीच निंदन केलं, त्याच्यानं मजुरी लावायचं काम नाही समजून घ्या.
का?
आम्ही घरीच निंदन केलं, घरी डवरे आणले याले, बाकी मेंटेनन्सचा खर्च काही केला.
हो, पाण्याचा म्हणजे प्राण्याचा वगैरे खर्च.
हा, प्राण्याचा आतापर्यंत एक प्राण्याची तकलीफ नाही झाली.
किती दिवसाचं पीक आहे हे?
हे 3.5 महिने.
3.5 महिने.
हो, आतापर्यंत मी याला 4 पाणी दिले.
आणि पाणी किती वेळा द्यायला लागेल याला? बरं, नाही एकूण पाणी किती लागेल समजा?
हो, आणि मधात एक पाणी आलं होतं.
3.5, 6 पाणी म्हणजे बाकीच्या पिकाच्या तुलनेत थोडंसं कमी आहे समजा.
एकूण पाणी 6 पाणी लागते. हो, 6 पाणी. हो हो,
जसं गव्हाला थोडं जास्त पाणी लागते, चना थोडासा कमी लागते, पण गव्हाला जास्त लागते.
गव्हाला एक पाणी याच्यापेक्षा जास्त लागते. हो
त्या तुलनेतनं या पिकातनी थोडंसं चांगलं उत्पन्न येईल असं तुम्हाला.
हो, नाही यायलाच पाहिजे. आता तुम्ही पाहून राहिले आता कसं पीक आहे ते.
हो, एकदम चांगलं पीक आहे.
हो हो,
टाकायसाठी.
बरं बरं, तुमचं काय नाव का?
विजय चव्हाण.
बरं, तुम्हालाही म्हणजे हो
हा
कंट्रोल डीलर आहे ते.
हो हो,
हा.
हां
बरं बरं, तुम्हाला भविष्यात असं लागवड
हां,
काय काय
करायची असली
हो,
हो.
तर त्यातून प्रेरणा मिळेल मग.
हो, त्याच्याचसाठी आलो मी बी पाहायला. भाऊ सांगे.
पाहण्यासाठी झाले ते.
बरं,
हो.
बरेच जण आतापर्यंत भेट देऊन गेले.
हो, ठीक आहे, धन्यवाद.
हो हो, धन्यवाद.
अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.